सेवन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नमस्कार. दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी धुळे येथील कमलाबाई शाळा या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र ब्राह्मण समाज मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासनाकडे ब्राह्मण समाजातर्फे अनेक वेळा मागणी व पाठपुरावा करून जय परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी करण्यात आली होती, त्यास मान्यता देखील मिळाली. आज वर्षपूर्तता प्राप्त झाली असल्याने सदर सोहळा संपन्न करण्यासाठी धुळे येथे भव्य दिव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानिमित्त धुळे येथील नियोजना संपर्क कार्यालय उद्घाटन व उद्बोधन कार्यक्रम संपन्न होणार आहे. कार्यालय पद्मश्री टॉवरच्या बाजूला सिस्टर पेट्रोल पंपाजवळ वाडीभोकर रोड, देवपूर, धुळे या ठिकाणी होणार आहे व त्यानंतर मेळावा हा कमलाबाई शाळा धुळे गरुड कॉम्प्लेक्स समोर संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी जय परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष, कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असलेले माननीय श्री आशिषजी दामले अध्यक्षस्थानी उपस्थित राहणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून धुळे शहरातील कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री अनुपजी भैया अग्रवाल यांच्यासोबत मुख्य समन्वयक समस्त ब्राह्मण समाज उपस्थित राहणार आहे.
आशिषजी दामले हे अध्यक्ष आहे परशुराम आर्थिक विकास महामंडळ याचे. दुसरे आपले धुळ्याचे आपले लाडके आमदार अनुपजी भैया अग्रवाल. तिसरे माननीय श्री दीपकजी रणवरे. हे रणवरे साहेब हे रणवरे साहेब असतील जानकीकर आल्यानंतर सुरुवातीला नोकर वर्ग पेशा म्हणून आम्ही निवडला. तो निवडल्यानंतर आज नोकऱ्या मिळणं मुश्किल आहे. तर त्याच्यामुळे आहे ना आता उद्योजक किंवा छोटे मोठे व्यवसाय करून काय करता येईल या बाबतीमध्ये तो लढा होता आणि ते आता आर्थिक विकास महामंडळ स्थापन झाल्याने त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचवता येतील अशी आशा आहे आणि तो पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून समाज एकत्रितपणे प्रयत्न करेल.
नाही साहेब, महाराष्ट्र.
तेव्हा माननीय एकनाथ एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांच्या मार्गदर्शनाने आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली. स्थापना होऊन आता जवळजवळ एक वर्ष उलटलं आहे. हा झाल्यानंतर यांना जनजागृती होणं आवश्यक आहे.
लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा.